नमस्कार. Parth Maratha Vadhu var Suchak kendra, Chhatrapati संभाजीनगरच्या माध्यमातून आज रविवारी मोफत मराठा वधूवर परिचय मेळावा आहे आणि हा जो मेळावा आहे हा सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिकी हॉटेल शेजारी प्रोफेशनल कुरिअरच्या वरती पहिल्या मजल्यावर अरिहंत मेडिकल आणि श्रीकृष्ण मेडिकलच्या वरती समर्थनगर येथे आहे, छत्रपती संभाजीनगरला. सकाळी 10 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मुलामुलींचा बघण्याचा कार्यक्रम आहे. प्रेमाचा चहा, आपुलकीचे नाते जोडण्यासाठी ही प्रत्येक रविवारी आम्ही मोफत सेवा देत असतो. या मोफत सेवेच्या माध्यमातून अनेकांची लग्न जमलेली आहे. आतापर्यंत Parth Maratha Vadhu var Suchak kendraच्या माध्यमातून 4-5 हजार मुलामुलींची लग्न जमलेली आहे. प्रत्येक रविवारी आम्ही मोफत सेवा देत असतो. तर माझा संपर्क नंबर आहे 9403414087. माझं गाव भादली, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. गेल्या 12-15 वर्षापासून आपलं कार्य चालू आहे. आतापर्यंत अनेकांची लग्न जमली. फक्त 96 कोळी मराठा पाटील, देशमुख मराठा पाटील, उच्च शिक्षित इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी, उद्योजक, आमदार, खासदार यांची अनेकांची प्रोफाईल आमच्याकडे आहे. काहींची माहिती ग्रुपवर टाकल्या जाते. ज्यांना माहिती गुपित ठेवावी असं वाटतं त्यांची माहिती आम्ही ग्रुपवर इकडं तिकडं शेअर करत नाही. तसेच ज्यांना वाटतं आमची माहिती यूट्यूब चॅनल, इन्स्टा, फेसबुक याद्वारे सुद्धा आम्हाला चांगली सेवा मिळावी, त्यांचीच माहिती आम्ही यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक याद्वारे देत असतो. आतापर्यंत गेल्या 15 वर्षामध्ये जवळजवळ 5,000 मुलामुलींची लग्न जमली. आपलेही लग्न जमेल, पण त्यासाठी तुम्हाला यावं लागेल.
पाथरीकर सर, बोरशे, हेमंत आहेर, मी सोनवणे अशी आमची 4-5 जणांची इथं टीम आहे आणि या टीमच्या माध्यमातून आम्ही कार्य करत असतो. तर या आज मोफत सेवेचा लाभ घ्या. ज्यांना वाटलंच तर आम्हाला वर्षभराची सर्व्हिस पाहिजे, आमच्या मध्यस्थी करणारा पाहिजे, तर त्यासाठी 5,000 रुपये रजिस्ट्रेशन फी आहे एक वर्षाकरता, 3,000 आहे 6 महिन्याकरता. ज्यांना वाटलं त्यांनी रजिस्ट्रेशन करा. ज्यांना मोफत सेवेचा लाभ घ्यायचा त्यांनी ऑफिसला येऊन फायली बघा, आवडलेल्या स्थळांशी कॉन्टॅक्ट करा. पूर्ण दिवस मोफत आहे. तर उशीर करू नका. श्रावण महिना आहे, पवित्र महिना आहे आणि या पवित्र महिन्यात निश्चित मुलामुलींचे लग्न जमण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. कारण आजपासून जर सुरुवात केली तर कुठेतरी दिवाळीपर्यंत चांगलं स्थळ आपल्याला भेटेल. त्यामुळं 4 महिने 6 महिने चांगलं स्थळ शोधण्यासाठी सहज जातात. म्हणून उशीर करू नका, एकदा तरी आमच्या ऑफिसला येऊन भेटा.